कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग पेण महामार्गावरील एका छोट्या पुलाचे कठडे अचानक कोसळल्याने वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. शनिवारी आणि रविवारी या मार्गावरती पर्यटक आणि स्थानिकांची मोठी वर्दळ असते. लाखो वाहनांची गर्दी असल्याने येथे अपघाताचा धोका वाढलेला आहे. पुलाचे कठडे नसल्यामुळे अवजड वाहनांना तसेच दुचाकी स्वारांना विशेष धोका निर्माण झालेला आहे. स्थानिक नागरिकांनी अनेकदा पुलाच्या दुरुस्तीसाठी प्रशासनाकडे मागणी केली होती, मात्र अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. सध्याच्या स्थितीत रस्त्याच्या कडेला सरकणारे वाहन थेट पुलाखाली जाण्याची भीती आहे. त्यामुळे तात्काळ संरक्षणात्मक कठडे बसवावे आणि पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. वाहतूक विभागानेही या महामार्गावरती वेगमर्यादा काटेकोरपणे पाळली जावी, पुलाजवळ चेतावणी फलक लावावे, रात्री परावर्तक चिन्हे तसेच पोलिसांचा तात्पुरता बंदोबस्त ठेवावा असे सुचवले आहे. दरम्यान प्रशासनाने पंचनाम्यासह दुरुस्तीसाठी प्राथमिक पाहणी सुरू केली असून हा अपघात प्रवण क्षेत्र तातडीने सुरक्षित करण्याचे आश्वासन देखील दिलेले आहे.